आता ही मीटिंग कशासाठी ठेवली आहे तुम्हाला माहिती आहे? गणपती बाप्पा येणार आहे, 4 महिन्यावर इथं राहिलाय आणि गावचा मोठे कार्यकर्ता तेजसदा अजून एवढा उशिरा कसा आला?
तो कुठल्या मीटिंगला तरी येतो काय?
ए तेजसदा, लवकर ये जरा.
हा, लवकर.
हो येतोय, तुम्हाला वाजवायला काम नाही.
तर तुला पण काम असतात, आम्हाला काय काम?
अरे मला काम नाही, मी काय रिकाम आहे काय?
आम्ही इथं बसली.
आणि हा पियुष तर काय, तो फ्री फायर फ्री फायर त्याच्यावरच मरत असतो.
गुरं सोडून आता आला आपण.
अरे तो बैल पुढे गेला तरी हा बैल सोडित असतो.
हो, गुरं सोडाय गेलेलो.
अरे तू त्याला जाऊ दे, तू मुलगा आहे,
हा.
त्याचा सोड, तुझं काय?
अरे अरे मला बायका बरं आहे, मला सगळीकडे बघायला लागते.
तुझा काय आहे?
तुमच्या काय काय
तुझा गाव तू मोठा आलास, कुठल्या मीटिंगला लवकर येतोस ती मीटिंगचा मला सांग.
आई शापच काढतो रे. हा बोल बोल, काय तो बोल.
गणपती झाला, शिमगा झाला, दिवाळी झाली, गावची मीटिंग झाली, काय एवढा अडचणी आल्या, मीटिंग झाल्या, कुठं होतास?
हा हा हो होतो मी. अरे जर काम असतात ना जरा तिकडे
जरा जायला लागतो.
बायका पोरांच्या तिकडे फिरायला फिरायला नेतो, तिथे मीटिंगला नको यायला.
आईला म्हणजे लय मला फॉलो करतात हे. म्हणजे तुम्ही इंस्टाग्राम मला फॉलो करता मला?
मग आणि एक नंबर.
मग काय स्टेटस बिटस सगळं व्हॉट्सअप वर नाही तर काय?
होय ना? लय भारी. हो तर राहू दे स्टेटस आता तुमचा काय ते विषय घ्या चला.
तर आपण मीटिंग कशावर ठेवली आहे?
हे डबी आणलीस नाही?
गणपती.
हा काय, हा घ्या घे, ठीक आहे, माझा काय विषय नाही. ते डबी आणले की विचारलं, बाकी काय नाही. तू दे चल, विषय घे.
अरे 4 महिन्यावर गणपतीचं हे आलाय, सोहळा आलाय, तर काय जरा नियोजन बियोजन करायचंय की नाही?
हा नियोजन बियोजन काय आता घ्या ते एक एक विषय काय तुमचा आहे ते घ्या, आपला काय विषय नाही.
तर आता पहिला मुद्दा वाढतो ढोलकी.
हा
हा मला ढोलकी का नाही देत?
मी ढोलकी देणार नाही. पाच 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 दिवसांनी तुम्ही दोन दोन ढोलकं फोडून टाकता मेल्यानो.
पोटातच ढोलका भरलाय तुझ्या.
अरे अब ढोलकं फोडला ना कुणी, आम्ही फोडली ना काय वाडी, काय वाडी, काय ढोलकं फोडा मुद्दा वाडी.
अरे ह्याच्याकडे ठेवलेला होता आम्ही. तुझं ढोलकं फोडायला आम्ही इथं रिकामच बसलोय.
अरे अरे हो, अरे ढोलकं याच्याकडे होतं तर आरोहीचा मांजरू आणि जरा वाईस खरडवलं आणि तर फुटलं तर करायचं काय आम्ही?
अरे मेला कंजूस
अरे
तर वाडीवर कसं टाकतोस तू डायरेक्ट?
एवढा.
अरे हा कंजूसच आहे, लय मोठा कंजूस, एक
तुझ्या घरी ठेवलेलं होतं मेल्याकडं.
नाही तर नाही तर काय, तू भर यंदा पण काय भर पडत आहे, राहू दे.
रुपया सोडत नाही आपला स्वतः. ते राहू दे,
ए विषय ठरला हा, यंदा ढोलकं भर, चला विषय संपला.
बरं चल ठेव, राहू दे.
ते राहू दे, ते राहू दे.
आणि हा बघ तुझं सामान तूच घेऊन जा, आम्ही तुला आणाय पोहोचवणार नाही.
तू थांब,
हा माझ्या घरी नाही, तुझ्यावर काही विश्वास नाही माझा.
तू थांब, तू थांब.
हा हा
तो गेल्या कोरोना 100-100 काढून चोरून चोरून आरत्या गेलेल्या, त्याचा हिशोब तुझ्याकडं.
हा
काय केलास तू पैशांचा ते मला इतकं सांग.
तू हिशोब माझ्याकडे नव, अरे त्या आद्याकडे दिला हिशोब मी.
तू कोणाकडे दिलं मग त्याने काय केला?
तर मला काय माहिती काय केला तो. आपण विचारतो काय वाडीतला तर काय पळून जातो, विचार त्याला उद्या पुढच्या वर्षी बोलू काय.
अरे मेल्या काय केलंस तू? हा अरे तो शिमग्याची वर्गण देत नाही, सप्त्याची कसली वर्गण देते तू?
काय केलं?
गावाची वर्गणी त्याला दिलीस?
अरे तो जुना जाणता माणूस म्हणून दिले असं.
अरे तू काय करतोस?
अरे कुठला जुना, तू कसली?
काय ढोल पण आपल्याला तो.
यांचा विश्वासच नाही रे आपल्या, त्याला मी
अरे
अरे परवा नातवाचा वाढदिवस,
विचारलं.
बर्थडे होता.
त्यानं 5 किलोचा केक आणला होता.
हा होय होय, मी आपला पाकडीत जात होता ना, तर मला बोलवला आणि कायसं बर्थडे का काय होता बारक्या पोराचा, तर मला बोललं, मी जाऊन चांगलं होतं केक रे, लय भारी केक होत मस्त.
अरे तो केक कशाचा खाल्लास तुला माहितीये काय?
काला होता ना, चॉकलेट होता.
कसला
अरे आपण कोरोनाची वर्गणी काढलेली त्याचा इथं सगळा वर्गणीचा पैसा तो नेऊन घरच्यांना देतो.
हा, आग लागली रे देवा.
काय आपला
त्याचाच वाढदिवस केला होता तो.
अरे आपण विचारू त्याला, असू दे काय नाही, त्याचा
बघ
गेलाय बायका पोरांना फिरवायला.
त्याची जबाबदारी मी घेतो.
जबाबदारी आणि पैसे तुझ्या
पैसा पण
हो हो,
खिशात निघायचा,
द्यायचं.
हा माझ्या खिशात घ्या, मला फाडा आता मी लव झो सर, आमची घासून घासून घेतली आता.
ते सर्व जाऊ दे.
हा पुढे बोला.
तू काकडी चोरली असं मला समजला. अरे
मी काकडी सोडलेली नाही
अरे तू राहू दे, आमच्या घरात ते 2-2 किलोच्या काकड्या ठेवलेल्या दुसऱ्या दिवसाला दिसल्यात नाही आम्हाला.
आणि जरी हा
प्रसादाला काय नाही.
ती पोरा बारकी चोरतात रे, काय ठेवली.
अरे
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 मी समजतोय
तू
राहू दे पोरा बारकी.
उंदीर मामा आला, उंदीर मामा जाऊ दे, उंदीर मामा नेतोय.
अरे फुटाणा पण राहत नाही.
हो उंदीर मामा एवढी 2 किलो काकडी खाणार आहे तो, एखादा तुकडा खाईल बारकाचा.
मग ते सगळं.
अरे फुटाणा पण राहत नाही आमच्या घरात.
आणि हा पियुष मेला त्याला हे करतो, पुढं करतो.
अरे फुटाणं, फुटाणं माणसं खात नाहीत म्हणून उंदीर खातो, असू दे
अरे पासा दिला हा पुढं नुसता 1 2 2 2 घेऊन आला लाडू याला डबल डबल.
अरे हा खोटं बोलतो रे,
काय?
या दिवशी बर्फी वाटलेली, एक बर्फी घरातल्यांना खायला नाही.
बाई कुठली येऊ का काय काय होय काय बाई, जाम खर्च केली नका, जर खवा टिल्ल फरसान देतात नाही, मला हवा तर सांगता.
मागच्या वर्षी
हा हा बघ, तर मोठेपणा सांगू नको, समजलं ना.
अय बर्फी दिलेली एवढी मोठी चांगली मँगोची.
पोटात जातो सगळा.
आणि ती हा ऐका, ती मकरा विकरा जरा लवकर करा, 6 वाजता येता, 7 वाजता येता आरतीला,
अबे राहू दे राहू दे राहू दे. ए राम राम राहू दे.
आम्ही
रात्री 12 वाजता.
हा पण होतो ना टायमिंग, टायमिंगला होतो ना आमचा सगळा.
काय होत नाही, ठोकीत राहता, 50 बावना लावणार, आरतीला गेलं की एक पेटीत नाही, ठोकीतच राहता.
ए राहू दे.
इकडे आरती चालू, तुम्ही इकडे काटे कापताय, त्यातला काय रे? नाही नाही नाही, अशी परिस्थिती.
थांबा थांबा, राहू दे राहू दे थांबा.
अरे जरा तू कुठं असतोस तितका सांग. मिळाला नाही तर
कुठं असतो म्हणजे, अरे माझं माझं एकच तोरण लावलेलं आहे, काल पडलं पण लिकलिक करताय ना, मग मग
मग
कंजूस अरे.
ए राहू दे, टॉपिक घ्या आधी.
कंजूस काय, काल पडलंय काल तरी पेटतय.
अरे तो बघ टॉपिक नाही घेत आहे.
टॉपिक घे चला,
हा
अरे बाबा जरा कंजूसपणा सोड.
दुसरा घ्या,
हा चला पुढच्या विषय घेतो, चोरताव.
दुसरा टॉपिक घ्या चला.
यावेळी मी फरसान देणार आहे 100 रुपये किलो वालं.
बोला.
हा
हा 3 शेवटची आरती कुठे येते, कोणाकडे येते शेवटची
जीव दे रे, भाषण मी खाणारच.
अरे मी याला 3 कप अशी घेतो चियाची, त्याला फरसान टाकून खात बसतो, नावा ठेवू नकोस मला, समजलं ना.
आरती?
गेले
आणि परफा एक अरे तो जाऊ दे, शेवटची आरती कोणाकडे असते ती बोला.
मी भाषण खायचंच नाही.
शेवटची आरती ऋषीकडे असते, ते काय नेहमीच आहे ते काय.
ते भांड्याकडे नेहमीच आहे.
हा तो काढ आहे काय काय.
काय
दुसरा विषय तर घ्या.
हो तो दुसरा विषय, तो ऋषीचा विषय काढलेला आहे त्यांनी,
हो काय
अरे अरे ऋषीची
शेवटला आरतीला तिकडे जातो ना तो विषय. हा बोला.
त्याची लेकरं जो
पोरं सगळी
हा
ते लहान पोर आहेत ना त्यांची.
हो लहान पोरं आहेत बरोबर आहे.
लहान पोरं. हा, पुढं पुढं बोला, सांगा.
अरे बोल पियुष, तुला लय अडचण होती त्याची, बोल बोल,
हा, बोल बोल तू बोल.
बोल काय विषय सांग.
मनातला काढ एकदाचा मीटिंग मध्ये.
ले, काय
बोल बोल चल.
त्याची लहान पोर आहेत ना, ते आपले दरवाजात झोपतात गणपतीच्या.
तुझी काय अडचण आहे? हा, गणपतीच्या दरवाजा झोपला. हा, मग तुला काय अडचण आहे त्यांची?
हा, तर गणपतीची पूजा करायची का त्यांची पूजा करायची?
हा, नाही आता इथे.
हा विषय पण जरा बरोबर.
अरे पण ते काय आहे माहितीये काय, तिथं म्हैस तिथे रेड लहान ती पोरा झोपली तिथं बायका झोपणार.
अरे
अरे मग त्या म्हशीला आतमध्ये बांधा, म्हणजे रेडकू पण जायला आतमध्ये.
पोरांना वाटवलं लावलं होतं त्याला. अरे असू दे, लहान पोरा त्यांचा काय एवढा विषय, तो विषय काढू नका. अरे तू काय
अरे मग बायकांना काय समजत नाही काय? पोरांना सोड, बायका असते ते ते झोपतात त्याचं काय?
अरे असे झोपतात की काय बघायलाच नको, कोण करत
पाय बी टाकून.
अरे हो विषय, अरे तू माणसात आहेस काय हे की तुला मारेल ती ऋषीची बायको बेकार आहे.
उठतच नाही.
की एखादी बाई गेली ना अंड्या घेऊन की बाकीच्या बायका रिकामा अंडे घेऊन घरात जातात. तुझं सोलून काढी ती नको तो विषय काढू नको. आता मी काय विषय काढ नाही, उद्या नाव तुझे, तू काय तर कर.
मग मेला.
बरोबर आहे,
मी
हा ते
बरोबर.
सांगेन मीटिंगला घेतली.
मग कर मग, आम्हाला काय सांगू नको.
तो सर्व जाऊ हाई.
बोला बोल. हा
आता काय?
आता गणपती विसर्जनला असं रडतात बिडतात ना, ही लोक सगळी बॅगा भरतात का सांग?
हा हम्म का सांगा का का?
तिथूनच मुंबईला जायचं आहे.
अरे गणपती पाण्यात गेला, आरती गेली, प्रसाद खाल्ला, एसटी आली, गेली सगळी.
हा हा हा
मग आपण नाही का?
हा आम्ही राहतो विषय तुली. हा
आता तोच तर
नाही तर काय?
हा
राहिलाय
हा चुकीचा आहे, हा विषय चुकीचा आहे.
हा, घेऊया आपण गणपती.
गणपती घ्याव्याच विषय.
विषय महत्वाचा आहे.
नाही
हा
नाही तर चोलीत बसीन.
नाही, गेला ना गणपती विसर्जन झाला की लगेच तिथे नदीवर बसून करूया काय ते.
तिथं मीटिंग
हा, करूया त्यात काय.
अरे नदीवर नको, न्याला नसतो, नदीवर लय पाणी असतो, डुबशील बिबशील.
हा
अरे तिथं नाही, साईडला कुठेतरी कटरा बसून करूया मीटिंग.
नाही तर काय,
तुला
बरं बरं करू, बरं ती पण मीटिंग करू.
याला फुरसत भेटेल तेव्हा.
अजून काय विषय आहे ते कोणाचं काय?
तर काय मानकरी असतील ना मोठे, आता नाही आहेत मानकरी, तेव्हा ते बघू काय ते.
हा हा चालेल, ठीक आहे.
तू तसा नाही तो.
हा, ते का.
चाकरमानी चाकरमानी
हा.
आता राहिला तरी काय?
मानकरी कोण आम्ही
हा, सांगतो हे.
काय राहिला तू? ए तू काहीतरी टोका काढू नको रे, विषय संपव चल आता आम्हाला जायचं.
ऐक ऐका.
अरे अरे तुझी
कुठे जायचं तुला? थांब गं.
ऐक.
बनील प्रसिद्ध आहे.
उलटी घातली काय, सरळ घातली ना? अरे पोरान दिला नाही मुंबईत पाठवून, दोन पाठव, जोडी पाठवलं.
काय? हा, जोडी.
अरे ते जाऊ दे.
ते फॅशन आहे. हा
अरे गणपतीची अशी आरती करतात ना, ही पोरं नुसती किंचाळत असतात.
हा
न्याला हा
हा हा जयदेव जयदेव
<laughs>
जयदेव.
बाकीच्या आरती आम्ही बोलायची
हा
आणि
आणि ही लहान पोरं जय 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 सोडून नुसतं प्रसादाकडे बघत बसतील, काय प्रसाद आहे, काय प्रसाद
जय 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 जय.
हा काय प्रसाद आहे?
आहे.
बाजूच्या किचन मध्ये यांचा हा मोठा लक्ष ठेवतो, काय हाय काय.
हा म्हणजे हा तुमचा कसा
मग
मिसळ.
गणपती आणि गणपतीच्या मागच किचन आहे ना, हा सारखा किचन मध्येच बघितला बघितलाय मी दोन तीन.
हा,
आपण काय करू मला पोरा आपल्या.
गेलेला एकदा खायला, मी पण बघितला.
अरे हो पोरा,
स्वतः पण आता माझ्यासोबत मेले.
आलो तो मला तर.
तो पोरगा लहान आहे, तो खाणार आहे, असं एवढा काय विषय नाही तुझा.
अरे तुला लहान कुठला वाटतो?
मी याला काय आठवीत गेला असेल.
आणि हा कधी कोणाला खाया घालतोय काय?
मी याला पुष्कळ त्याच्या हातातून काय सुटत नाही.
नाही ना, तर खवट फरसन घालतो खायला पोरांना आणि सांगतोय मला.
एक चॉकलेट सोडतो काय त्याच्या हातातून तो?
नाही तर काय हवा तर सांग.
मेली माझा जाऊ दे, या दोघांचा बघ.
काय दोघांचा?
घुमसून घुमसून स्वतःच्या अंगात शिरलाय बघ किती मास.
अरे मा तू वाढव ना तुझा.
अरे माझा जाऊ दे, मला काय मिळतो तरी मी खातो, तरी माझा वाढतच नाही.
ब ब ब आईला भारीच आहे रे. मग वाढता वाढत नाही, औषध
वाढता वाढत नाही. काय आता बोल, तुझ्याकडे काय औषध बिवषध असला तर सांग.
हा.
बिषध काय नाही माझ्याकडे.
गावठी असला तर.
नाही, खातो.
अरे जाऊ दे, आयशीवर कशाला जात?
आयसीयू कशा आयसीयू?
राहू दे, राहू दे.
आयशीवर
आता विषय बंद.
अरे जाऊ दे.
मंदिरात जा बाबा, नको
मंदिरात.
हा बघ, बंधूंकडे गेला ना हा
आयशीवर नाही.
हा.
की त्यांच्या आधी किचनला जाणार हा.
होय काय?
अरे काकीना विचारायला तुला काय हवंय काय नको
पावभाजी आहे काय?
हा, नाही नाही विचार.
ते.
हा
हा, दुकानात जायला.
सत्यनारायण पूजा एवढा शिरा खाल्ला, एवढा शिरा खाल्ला.
काय मोठा
नाही नाही नाही, एवढा नाही खाल्लाय.
टोप टोप घरात नेला ना त्यांनी शिऱ्याचा.
नाही नाही.
तो खरड व्हायला रे, खरड खरड
खेळायला काय होत त्याच्यात?
अरे त्या सत्यनारायण बंधूकडे सत्यनारायण पूजा ती.
व्हायला ना, खरड ती खालची करप असते ना, ती चांगली लागते.
अरे नाही ना, आजोबाने नेला, आजोबा येत नाही.
आजोबांना करप दिली सारखी काढून.
<laughs>
अरे खरं नाही दिली, शिरा नेला मेला त्यांनी.
शिरा नेला. हा शिरा नेला.
जाऊ दे.
टोप एवढा मोठा टोप.
अरे तो कुठे नेला? मी टिशी टिशी मध्ये नेला बाबा.
अरे तो, अरे टोपाचा भाडा असतो तो द्यायला लागतो.
खोटं नाही बोल, नाही बघितलेला.
गावात पद्धत आहे. टोप एवढा मोठा असला ना, एवढासा शिरा द्यायला लागतो, थोडासा ठेवायचा आणि त्यांना द्यायचा. तो पण तुम्ही जावा आणि शिरा पण तुम्ही जावा, अशी पद्धत आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
असू दे.
बरोबर आहे.
हा, पुढं
जाऊ
आणि हा
पुढे अजून काय? मी काय नाही, तू माझ्यावर येऊ नको आता.
नाही नाही.
हा, अजून काय?
आता मी बोलू काय घ्यायचं?
काय बोलू तुला आठवत नसेल तर सांग मला आठवत नाही म्हणून.
अरे आठवत नाही, मागासपासून मी बोलतोय, नंतर चाकर म्हणे आलीच मला तुडवतून बिडवतून जरा
हा बघ,
हा हा हा
खाल्लं.
काय म्हणजे काय करायचं तुला?
हा बरोबर. ती पण भीती आहे त्याला, ती पण भीती आहे बघ.
भीती तुला काय भीती?
साखर म्हणजे तुला माहिती, तू गावातला माणूस आहे.
अरे मग काय,
हा, त्यांना
त्यांना घेऊ आपण.
मेले मी बोलतोय, हा काय बोल तू जरा चार पाच तुला काय ती अडचण होती
सांगायचा. हा
आणि ह्याचा पहिला प्रसाद बंद करा.
ना.
का?
तर डबल डबल ट्रिपल घेऊन जातो आणि घरात पडून घेऊन जातो मेला.
हा हा असा हात पुढे करतो. मम्मीला द्या, दीदीला द्या, पप्पांना द्या.
अरे दीदी मुंबईला असून पण मम्मीला द्या, दीदीला, और दीदीला असून पाहिजे.
मग ते
अरे सगळा काढून देतो हा तास.
चार वेळा हात पुढं.
स्वतःकडचं काही सोडित नाही.
मग
हा, तू तू एवढा नको बोलू.
बरं चला आता.
आता बघ, आता शिमग्यात आम्हाला लस्सी होती, लस्सी एक सोडणार नाही आम्हाला, घरला नाही.
हा, घरच्या ना लस्सी नाही भेटली बघ काय परिस्थिती.
मग आम्हाला
अरे तू दिली.
आम्ही बाबून घेतली, आम्ही बाबून ह्यांच्या काय बाटल्या होत्या सोड्याच्या,
अरे
कसल्या
टाका गट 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 पिऊन टाकत लपून ठेवले.
आम्ही बा सोडायच्या होत्या,
10 दिलेल्या, 10
हा
सोडायच्या होत्या.
एकट्याने 10 दिल्या.
अरे हो, पण बाटल्या म्हणजे पुढे सांग रे, लगेच समजतो लोकांचा गैरसमज होईल.
अरे सोडायच्या होत्या तुझ्या,
पालखीला कसल्या वाटल्या होत्या, लोकांचा गैरसमज.
<laughs>
सोडायच्या होत्या, सोडायच्या.
नाही याला पाच
आता
बरं ठीक आहे.
इथे हा.
गणपतीत पालखीचा कसला काढतो
काका बरे आहेत ना? हा, आदित्य नाही अजून आलाय. ते रे डेड वर्गणीचे पैसे ते घ्यायचे. आला की सांग मला, आला की सांग मला.
हो
ते वर्गणी वाडीची वर्गणी त्याच्याकडे आहे, ते आला की सांग मला, मी त्याला भेटाय येतो.
मी याला देते, याला आता देतोय.
ही बघ, अगं दिले तो गावातला पोरगा
काय बोलते? अरे गावातली माणसांवर जरा विश्वास
गावात आहे.
आता गणपतीत
विश्वास
विश्वास ठेवत जावा.
ये.
मग काय सगळंच काय काय
कोल्हापूरला गेला काय?
असं सोडून द्यायचं नाही.
चाकरमानीच करतात
गावातली माणसं जरा असतात, शहरासारखे नसतात, जरा कंजूस बिंजूस.
मग काय? मग? मग काय?
एकदा गेली की गेली मग.
मग काय?
मग काय देतोय तो आता पैसे?
बरं ठीक आहे, असू दे. आता देव देव आता 4 महिने आपल्याकडे गणपती येणार आहे, तेव्हा काय हे जे सगळे विषय ठरलेले आहेत त्याची अंमलबजावणी करा.
पोरग्याचा बर्थडे केला तेवढा. आणि ताशाचा पहिला कोण खर्च काढणार सांग ताशाचा?
तू ढोलके पण तुझ्याकडे, ताशा पण तुझ्याकडे. तू ताशा ढोळाला नाही तर लेझी मार, आमचं काय म्हणणं नाही.
कसला काय म्हणणे.
ताशा सार्वजनिक आहे, सगळ्यांनी पैसे द्यायचे.
सारखं नाही, पैसे देव, पैसे देव रे, देव देव पैसे
याला मगापासून नुसतं हसतोय.
देव देव जाऊ दे.
देव पैसे. चला होय म्हणा सगळ्यांनी, चला विषय संपून टाका.
हा कंजूस आहे, आजारात आहे.
हा बघा, सगळ्यांनी गणपतीला या, सगळ्यांनी व्यवस्थित आधी
हो जाऊ दे.
हा
2 दिवस आधी या, तुमची मकरा खायची ठोकानी करा.
हा, जरा ती काळी पडलेली जरा दे माल काय ती लाइटिंगची.
हा काय, आणि अजून काय
भंगार
ते आता येणार आहे पर्याय धुवायला येणार आहे मी.
अरे लाइटिंग
ए, ए.
तू माझ्या तोरणावर कशाला सारखी, तुझ्याकडे एखादा काढून दे.
तू काळा असं असं माझ्या डोळ्यात असं मला हे होत.
हा होऊ दे, काय होतंय.
म्हणून चष्मा लागले.
बरं ठीक आहे, आता विषय सगळे झालेले आहे. हा तुम्ही हे आभार प्रदर्शन मी काय तर करता, सगळेजण आले हो, जरा बरा वाटला.
यांना मिसाईल देव.
हा काय असंच काहीतरी विषय सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी विषय घ्यायला हवं आणि त्याच्यावर नियोजन करायला हवं.
हाय हाय हाय.
हा
आपण दरवर्षी करतो त्यातलं एक पण काय आपण करीत नाही, पण तरी पण एकत्र या, एकमेकांचा काय असेल तर
सोडून जाऊ. चल.
या
तुला असेल तेव्हा तू
जावा.
वर्षी करूया.
येशील तेव्हा बाहेर.
या वर्षी आपण नक्की करू.
हा
काय
काय तू जाशील ह्याला
तिकडं
बरोबर
जाऊन येशील तू.
कोणती सांगतोय?
ह्याला आनंद मारी ना. चल चल बरं चला आता आम्ही
अरे चपल्या ठोक मेल्याला.
जाऊ दे.
येतो. हा काय, हा
या, येतो आम्ही, येतो.
पुढच्या मीटिंगला लवकर या बोला लवकर.
हो हो, येणार येणार येणार.
हा, येतो येतो, चला.
चला राय, चला चला चला, बाय बाय, चला जाऊ.
हा, चला चला, येतो आम्ही, येतो, चला.